नमस्कार, आज आपण बनवतो आहे वडापाव. पावसाचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे कुरकुरीत गरम गरम असे काहीतरी खाण्याचे मन सर्वांचेच होते. वडापावसोबत मिळणारी हिरवी चटणी आणि शेंगदाणा चटणी ती बघूया आपण. सुरुवातीला शेंगदाण्याची चटणी, एक वाटी शेंगदाणे, त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या घालायच्या आणि थोडीशी लाल मिरची पावडर आणि मीठ घालून हे मिक्सरला असं थोडंसं मोठं मोठंसं बारीक करून घ्यायचं आहे. हे जास्त बारीक पण करायचं नाही, अशीच ही शेंगदाण्याची चटणी वडापावसोबत छान येते, छान लागते. यानंतर ही चटणी एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे. आपण बेसन मळायला घेऊया. या ठिकाणी मी बेसन घेतलेलं आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे. यानंतर तांदळाचे पीठ 2 चमचे, हळद थोडीशी घालायची आहे, हलकासा कलर पिवळसर येतो आणि यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घट्टसर असे पीठ मळून घ्यायचे आहे. सावकाश सावकाश आणि थोडंसं पाणी घालून घालून हे पीठ मळायचे आहे. एकदम पाणी घालायचे नाही, गाठी होऊ द्यायच्या नाहीत. मीडियम कन्सिस्टन्सी असलेले पीठ मळून घ्यायचे आहे आपल्याला, जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. हे पहा अशा प्रकारे. हे जरा बाजूला ठेवून मी बटाटा स्मॅश केलेला, हिरवी चटणी करायला घेतली. मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता या सर्व गोष्टी घालून अद्रक आणि पुदिनाही घातलेला आहे. हे मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. याच्यात आपण थोडंसं पाणी घालणार आहे. हीच हिरवी चटणी बटाट्याच्या फोडणीसाठीही थोडी वापरायची आणि हीच हिरवी चटणी म्हणून पण वडापावसोबत सर्व केली तरी छान लागते. तेलावरती जिरं, मोहरी, आपण केलेली हिरवी पेस्ट आणि हळद थोडीशी घालून बटाटा परतून घ्यायचा आहे. स्मॅश केलेला बटाटा याच्यावरती घालायचा. धने पावडर 1 चमचा घातलेली आहे. करायला भाजी अतिशय सोपी आहे ही, पण चवीला अतिशय छान लागते. वडापावची प्रॉपर अशी भाजी शेअर केलेली आहे, अवश्य करून पहा आणि कमेंट करून सांगा कशी झाली होती, आपली रेसिपी कशी वाटली. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपण रोज ज्या रेसिपीज अपलोड करतो त्या तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. या ठिकाणी चवीपुरतं मीठ घालून बटाट्याची भाजी आपल्याला 7 ते 8 मिनिट परतून घ्यायची आहे. खमंग असा सुगंध येत आहे. सर्व मसाले परतल्यानंतर अजूनच सुगंध येतो. एक 7 ते 8 मिनिट झाल्यानंतर या भाजीचा गॅस बंद करायचा आहे आणि एका ताटात थंड करायला काढायची आहे. पसरट भांड्यात या ठिकाणी मी थंड करायला ठेवली. यानंतर आपल्याला हव्या त्या आकारात वडे तयार करून घ्यायचे आहेत.
आपल्याला मोठे पाहिजे असेल जरा मोठे करा, छोटे पाहिजे असेल छोटे करा. मीडियम साईजचे या ठिकाणी मी केलेले आहेत आणि ते थोडेसे चपटे केलेले आहेत. जर तुम्हाला वडा गोल पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी चपटा न करता गोल करून घ्या. बेसनचा जो घोल केला होता त्याच्यामध्ये आपल्याला एक एक वडा डीप करून तेलावर फ्राय करून घ्यायचा आहे. तेल गरम करायला ठेवलेले आहे. दोन्ही बाजूनी बेसनमध्ये पूर्ण डीप करा. जर हाताने टाकायचं असेल तरी हाताने टाकू शकता. मला या ठिकाणी चमच्याने टाकायला जरा सोपं वाटतं म्हणून मी चमच्याचा वापर करते. तुम्हाला जर हाताने सोपं वाटत असेल तर तुम्ही हाताने टाकून घ्या. किती टम्म असा फुगलेला आहे वडा पहा आपला. घरच्या घरी चविष्ट असे वडे बनवा आणि पावसाच्या दिवसात छान आस्वाद घ्या. तांदळाचं पीठ घातल्यामुळं कुरकुरीत असे होतात आणि अशा प्रकारे तळून घेतल्यामुळे चविष्ट होतात. अगदी मंद गॅसवरती पण नाही, थोड्याशा मीडियम गॅसवरती वडे तळून घ्यायचे आहेत सोनेरी रंग होईपर्यंत. हे पहा या ठिकाणी तयार आहेत आपले वडे. अशाच प्रकारे बाकी वडे पण तळून घेते मी. कन्सिस्टन्सी पिठाची जर हीच ठेवली तर असे वडे होतात. जर पीठ पातळ झाले तर त्याच्यावरती कोटिंग नीट होत नाही आणि जर घट्ट झाले तर खूपच जाड कोटिंग होते, ते चविष्ट लागत नाहीत वडे खायला. अगदी बेसन बेसन आतमध्ये राहिल्यासारखे कच्चे कच्चे असे लागतात. त्यामुळे पिठाची कन्सिस्टन्सी फक्त व्यवस्थित ॲडजस्ट करा. यानंतर जर तुम्हाला चुरा आवडत असेल तर असा चमच्याने वरून पीठ सोडून तेलावर चुरा पण भाजून घ्यायचा आहे. छान असा तळून घ्यायचा. वडापावसोबत चुरा कुरकुरीत असा छान लागतो. शिवाय आपण यामध्ये तांदळाचे पीठ घातलेले आहे थोडेसे, त्यामुळे अतिशय क्रंची असा हा चुरा बनतो. लहान मुलांना पण हा चुरा खूप आवडतो बघा. आणि वडापावच्या मध्ये हा जर घालून खाल्ला तर अजूनच एक वेगळी चव येते. तयार आहे आपले वडापाव. शेंगदाणा आणि लसूण चटणी, हिरवी चटणी आणि स्वादिष्ट असा वडापाव. नंतर भेटूया पुढील रेसिपीमध्ये.